तिने आज आज आमरसचा कार्यक्रम आहे. साठ आंबे आणलेले आहेत, तीन चार किलो वांगी दिलेत बहिणीनी. अं, तुम्हाला सांगतो, कुरडया तळायच्यात, चपाती, फोडणीचा भात,
बारकी वाट्या नाही.
मोठा म्हणजे पण आता काय काय वस्तू फुकाट देते की आता मिरचीचे पैसे भरतात का?
अशा रीतीने हे कार्यक्रम आहे. बघू शकताय आमची सानू खाती, सानू खाती ना.
उन्हात असल्या माझा घाम गळतो, मला अन्न खायला मिळत नाही तीन वाजतो. काय
आम्हाला पण आणले किलोभर वांगी क- क- गवार.
अगं कवार परवा दिवशी तोडली.
काय नाही जात ना, आता मोठं
तू कवा जायची?
वाटी बारकी आहे. नाही.
तुला गवारी पाहिजे ना?
गवार, वांगी आणि शेवगा तोडलाय.
शेवगा आता नाही त्याला, शेंगा नाही आणतो
तुझं पैसे आणलो मग देऊ का?
कसं?
ती शेंगा इथे.
अय, तसं नका असं आट्या टाकू आम्हाला दोनशे रुपये नको बी.
पैसे तुझं किती असतं म्हणून
मला नाही न्यायचं पैसे.
अगं
आम्ही असं कितीतरी पैसे लोकांना उधळतोय, दि- दिलेला माघारी घेत नाही.
आम्हाला पैसे नाही.
बरं जाऊ दे नका ना तुला मग वांगी गवार देईन चैतन कशी.
तुझं कमाईचं पैसे आम्हाला
त्या पाठवतो होय.
मग कशाची
नको, पैसे वसूल कर, वांगी बिंगी ने.
तुला पाहिजेच
रानातला कांदा झालेला दोन चार किलो दी.
कांदा झालेलं.
टाक थोडी
नको ना.
अगं कांदा नासलं पारे.
लोकात नाही
सरासरी हा अं, मे महिन्यातलं हे जेवण आहे आमरसचं.
मी पोटात दुखतंय म्हणून लय बाई खात नाही जास्त.
द दरवर्षी आम्ही आमरसचं जेवण देतो, पण आम्हाला कोणीही देत नाही, कोणी देत नाही.
झालं. खिचडी झाली. खायची होती तुला?
जेवायचं.
जेव की मग, तो आणलाय पसारा त्यांनी बाहेर.
काय
रक्मिनी दोन वर्ष झालं आम्हाला बोलवलं नाही.
नारळ कोणाचं आहे ते?
मंडाबाई रक्मिनी आणले भाजीला.
खा बाबा. ए बाबा, ही काय?
आम्ही ज- काय काय लोकांना उपास आहे म्हणून एक पाच सहा किलोची खिचडी केली सगळ्यांना.
लबाड बोलतो या.
नाही, मिरची खातो का ते?
पाच सहा किलोची खिचडी केली. काय करायचं मित्रांनो,
आग होईल.
आहे का
साबुदाणा उदार आणला,
हो, रानात कांदा झालाय ना.
खिचडी आहे का अजून?
उदार आणला साबुदाणा
अगं नाही नासलं कांद, आता जत्रेला लागतंय तुम्हाला.
काय सांगू नको.
आणि तुटून पडला, तुटून सगळी पडल्यात लोक तुटून खिचडीवर.
दोन किलो कांदा, दोन किलो कांदा, वांगी किलो भर, गवार अर्धा किलो, कोथमीर असली तर
नाही काय भाज्या नाही तर भाज्या तर लावायची.
चार लई नाही, चार शेवग्याच्या शेंगा
अरे देवा शेंगा
यातल्या निंदे.
पडेल भांडीला आणतो
रानात लसूण झालाय ना? रानात लसूण झालाय ना? एक पेंडी लसणाची. संध्याकाळी चार वाजेपर्यंत घेऊन ये, मी संध्याकाळी डबा द्यायला
नाही बाया नाही ग नाही, तसलं नाव काढू नका लसूण.
अशा रीतीचे हे जेवण संध्याकाळी हे जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे.
लय माझ्या बकवास करत
आमरस, चपाती, भजी, कुरडई, वांग्याची भाजी आणि फोडणीचा भात असं पदार्थ आहेत.
आम्ही खाता आम्ही खातो जेवाय साठी
बघू शकता.
नको जेवायचं.
जत्रा जत्रा रविवारी धरा, मला नाही जमलं तरी किटलीत कालवून द्या.
मंगळवारच्या धरायची नाही अजून टाइम आहे.
तिला भांडे तरी.
नको बघू आता पोरांच्या मनाने.
कुणाला आणि केलं की तो तिने भाकरी बाईला
बाईला तो म्हणतोय घरनं आमरस करून आलोय मी.
मग एकच भाकरी केली तुम्हाला.
अशा रीतीने आमची रुक्मिणी येऊन उभा राहिलेले सानबा, सानिया, सानू, संजोत अशी थांबलेले.
वाटाणा आहे ना, तर चांगला आहे वाटाणा.
अंगत लपून बसलेला आहे बघा मित्रांनो.
एकच भाकरी केली म्हणत इकडे स्वयंपाक आहे, कशाला डबल नाश्ता काय करायचं?
मग आमच्यात लय केला पण ह्यांची लय गडबड, जीवनच देईना अगं.
भाकरी केली.
लोक एवढा रस केला, एवढी सुकी मटकी केली, चपात्या आल्या, ह्याला जेवण आता
कोणाला बाबा काय
सोन्याच्या भावाला जेवण.
आता ह्या मंडईचे पैसे घेऊ नका.
ए मला बाईला हाजरी यायची उलट मला उसनं दे पाचशे रुपये दी तुझं देईन परत मी.
नाही. कुठलं देऊ आणि कुठं जाऊ उसण्याला? आता हे मंडई फुकाट द्यायचे, आम्ही तुमच्यासाठी किती केलं.
लय केलं म्हण, आमचं गेलं कुठं, तुम्हीच केलं.
खाल्लं बाबा होय आणि ये.
आणि काय फोन आता बंद करायचा?
दाजी घरात तेलाची बाटली ठेवली आहे आणि इकडे या असं पटांगणात.
ए खिचडी नाही संपली आणि काय करणार?
खिचडी खाऊ नका दाजी, पोट फुगल.
खाल्ली.
तर राव खिचडी मला खायची नाही म्हणलं का? तुला उपास आहे ना.
कारण मी तिला मगा सांगितलं फोन करून मला खिचडी कर म्हणून
आता पाणी ओतलं की मी
रकमे कालवा करू नको, आमच्या घरी कार्यक्रम आहे.
आण खिचडी जा.
तर तू करत नाही होय.
शांतपणे अ काही पिपळीच्या बहिणी बहिणी नारळ दिलाय बघा, ही खोबरं ही खोबरं नारळ दिलाय. तर आम्ही काही एखादा आणणार नाही, हीच खोबरं वाटून घालायचं कालवणाला.
बोलू किती
मित्रांनो काय करता, हाय ती बरं म्हणायचं. सानू इकडं थांबली.
बसवाल्यांना.
ए सनिया, तुम्हाला खायचं डांग पार्टी आहे
किसायची अवलाद.
आता तुम्हाला
आज
चल बाबा, ए सगळं जेव जा.
खायचं का? लांब खाऊन आलाय आमरस.
खिचडी लय भारी झाली मस्त की.
बरं का म्हणजे चपाती आमरस.
वरण नकोय.
आज आठ दिवसात खिचडी मला वाढली. मी म्हणलं मला एक बशी
मैत्री काय पर म्हणते बाहेर खिचडी खावावा.
कुठली बरं म्हणून
किती किलोचं बकरं घेतलंय
बापाला पण
बापा दोन टोपं लागतात मला.
का? होय, किती किलोचं बकरं घेतलंय?
नाही बरोबर आहे. अर्धा किलो खिचडी खातो, दोन टोपं रचून भरून असतात मला.
खिचडी लागते.
खायला दिलं काम नाही.
म्हणजे बाकी सारखं न्याय कोणा होणार नाही. तुम्हाला गरम गरम तिने भाकरी काल घातली.
हे तिच्या माझ्या तोंडाला उगा शिव्या द्यायला लावू नका. सकाळपासून जा जा म्हणली, जा जा
काय म्हणली? चालतं वा कटुळ बाधा.
जा म्हणली, चालता वा चिया बी देईना लवकर मला, चिया पण करून देईना बापा.
काय लबाड बोलतात लगा खाऊन ते येत.
मग आपल्या भाव्याने मला सगळं दिलं, मग मी चिया केला, चिया पिली.
बाकी अगं आहे.
तुझं नाव होतं गेलं.
आणि माधुरी आली, सात आठ भाकरी केल्या आणि ती माधुरीने अर्धी भाकर मसाल्यावर खाल्ली आणि ह्यांना अंड्याची पोळी केली, त्याच्याबरोबर जेवली.
तुला काजाचा तिने घड ठेवला होता फ्रीज मध्ये हा.
मला ना शाबास, काय वाघ या.
आईला विचारून घे तुझ्या गटून काय
काळाचा कळ काय नाही द्यायची ती, पण माणसं कवा त्याची वाट बघती ती.
<laughs> हाला म्हणली हाला.
हरा म्हणजे कुणाचं कुणाच राहत नाही, चालतो हा.
चला निघा, आमच्या पोरांची लग्न राहत नाही तुमच्या वाचून.
म्हणजे वय.
हा, सन्या होता की सन्याला म्हणली काय जीवाला ताप झाला रासाल हाला उठा.
तुला तर रविवारच्या पोर.